त्याची सगळी व्यवस्था तो करून गेलेला आहे की आई आमची कधी आयुष्यात मध्ये आमच्या पुढं हात की तिला कधी काही द्यायची गरज पडेल. बाबांना पॅरालाइज झाला होता, बाबांना 3 वेळा अटॅक आला, तिन्ही वेळा त्यातनं बाहेर काढलं त्यांनी. बाबांना किती पैसे लागले, नीट केलं त्यातनं बाबांना, पण तिसऱ्या अटॅकमध्ये बाबा गेले. त्याचा आजार खचला नाही पोरगा, बेडवर होता 3 महिने, बेडवरनं काम करत होता, लॅपटॉपवर बेडवर काम करायचं. त्याच्या कॅफेमध्ये मुलं होते कामाला, त्याच्यामुळे कॅफेचं बघायची गरज नव्हती. आणि ते बहिणीचा मुलगा आहे मोठ्या, तो करून घेत होता सगळं. पण त्याचं जे सेंटरचं काम होतं ना, तो घरी होता, बेडवर होता, तरी त्यांनी काम सोडलं नव्हतं. अक्षरशः त्याचं निधन झालं त्याच दिवशी त्याचा पेमेंट जमा झाला त्याच्या अकाउंटला. शेवटच्या दिवसापर्यंत काम केलं त्यांनी, शेवटच्या दिवसापर्यंत. हे कुणा, हे बघा, जन्म आणि मृत्यू हे पृथ्वीवरील अटल सत्य आहे, ह्याला आपण डावलूच शकत नाही. पण या दोघांच्या जन्म आणि मृत्यू या दोघांच्या मध्ये जे पुस्तक असतं ना, जी कोरी पानं असतात ना, ती आपल्याला भरायची असतात. 31 वर्षच जगला पोरगा, पण असा जगला ना की अगदी आम्ही आमच्या येणाऱ्या, म्हणजे मी माझ्या लेकींच्या मुलांना किंवा त्यांच्या मुलांच्या मुलांना सुद्धा त्या सांगतील की आमचा मामा कसा होता. मी माझ्या नातवांना सांगेल ना, तर माझ्या मुली सुद्धा त्यांच्या नातवांना सांगेल की माझा मामा कसा होता. अशी कीर्ती वाटून गेलाय की या वयाची मुलं काम करत नाही, काय दारू पिऊन गटारांनी लोळतात गावात मध्ये. जर बघायला गेलं आपण ग्रामीण भागामध्ये तर आई वडिलांना बघत नाहीत, कामं करत नाहीत. एवढा आजार झाला, त्याला कळलंय की हा आजार जीव घेणं आहे माझा, तरी तो खचला नाही, तरी तो एक इंचही मागे सरला नाही.
की त्याला कळलं की मला हा आजार झाला, मग तो शांत बसला नाही, तो लढत राहिला, झुंज देत राहिला त्या आजाराशी शेवटच्या श्वासापर्यंत. आणि मरायचं हा शब्द तर कधीच नाही काढला त्याने. असह्य वेदना होत्या त्याला. मी ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायची ना, डॉक्टर म्हणायचे वानखेडे ताई हा चमत्कार आहे, मला माहित नाही तो कसं काय तुम्ही येताय, तुम्ही ज्या वेळेला येता ना त्याला घेऊन त्यावेळेला मला असं वाटतं आता दुसऱ्या वेळेस तुम्ही नाही येणार आहे, खूप जास्त पसरलाय शरीरामध्ये तो, पण तुम्ही पुढच्या महिन्यामध्ये अगदी हजरच असता त्या तारखेला. त्याच्या will power जे आहे ना, माहित नाहीये, दैवी शक्ती आहे त्याच्याकडे काहीतरी. एक एक पार्ट त्या आजाराने त्याचा निकामी केला होता. पहिला पाय, नंतर हात, नंतर पाठीच्या रीड, मणके, कंबर, शेवटच्या श्वासापर्यंत म्हणत नव्हता. वेदना सहन होत नव्हत्या त्याला, भयंकर वेदना होत्या. मागच्या वर्षी या दिवसात तर खूप जास्त झालेलं होतं त्याला, तरी सुद्धा त्याला माहिती होतं पुढच्या रक्षाबंधनाला मी राहणार नाही. त्याला सगळं जाणीव होती ह्या सगळ्या गोष्टी, तरी रक्षाबंधन साजरा केला. राखीकडे बघायची इच्छा होत नाही. आजचा दिवस एवढा मोठा गेला ना मला, असं कधी एकदा आजचा दिवस संपतो असं होऊन गेलं होतं. 17-18 वर्ष झाले होते त्याला इथं आणून मी. बरोबर आहे, 18वा वर्ष चालू होतं. पहिल्यांदा या वर्षी राखी नाही बांधली त्याला, असं कधीच नाही झालं आणि नाही बांधणार याच्यानंतर.
नाही व्हावं असं कुणाच्या सोबत, कुणाच्या सोबत असं घडू नाही. देवाने हा दिवस कुणालाच दाखवू नाही. तो नसताच ना आम्हाला तर काहीच वाटलं नसतं. तो दिला देवाने, तो इतका गुणी, इतकं सौंदर्य त्याला, सगळ्याच गोष्टी, इतका हुशार, काहीच काहीच बघायची गरज नाही कुठल्याच गोष्टीला. खूप टॅलेंटेड, खूप टॅलेंटेड. म्हणजे आमच्या बाबांचा व्यवसाय काय, आजोबांपासनं गुरं चारायची गावातले, गुराख्याचं काम. माझे बाबा शिकलेले नाही, घरात कोणी शिकलेलं नाही आमच्या, काकाही नाही, कोणीच नाही. त्यामुळे शिक्षणाचं महत्व कुणालाच नव्हतं. परंतु माझ्या भावाने, म्हणजे माझे काका अजूनही गुरं चारतात गावातमध्ये, अजूनही गुरं, त्यांचा व्यवसाय तोच आहे, माझे लहाने काका. पण ह्याने गेल्या 15 वर्षापासून जसा हा लागला सेंटरमध्ये, कंपनीमध्ये लागला, तेव्हापासून याने बाबाला टेन्शनच नाही, म्हणजे कामच करायचं नाही. तुम्ही अटॅक आला होता बाबांना 15 वर्षापूर्वी, डायरेक्ट घरी बसवलं, कामच करायचं नाही. म्हणजे बाबांनी इतके कष्ट केले होते ना की त्यांना कधी कपडे भेटत नव्हते अंगावर, खायला भेटत नव्हतं. आजी दुसऱ्याच्या घरी दळायला जायची, त्या जात्यातल्या ज्या कण्या असायच्या ना त्या मिळायच्या तिला. तिने लोकांचं 10-10 किलो दळण दळून द्यायचं 5 वाजता जाऊन, आणि त्याच्या बदल्यात तिला जे जात्यामध्ये कण्या उरायच्या ना त्या भेटायच्या. मग त्या आणायच्या, तिने घरी शिजवायच्या आणि सगळ्यांना द्यायच्या एक एक घास. अशी परिस्थिती होती बाबांची. बाबांचे सगळे मित्र अगदी राजासारखे गावातमध्ये फिरत होते ज्या वेळेला आमची लग्न होती त्यावेळेला, कारण सगळ्यांना मोठी मोठी मुलं होती आणि एक मुलगा, 2-3 मुलं, एक मुलगी असं होतं. म्हणजे त्यांची मुलं हाताखाली आली होती ना, त्या लोकांना काही कामं नव्हती. बाबाच्या मित्रांना 2-3 मित्र होते बाबांचे. ते बाबांचे माझ्या काम केल्याशिवाय पर्यायच नाही. पण जसं नंतर विषय असा झाला की त्या लोकांचे आत्ता बाबांचे एक मित्र एक्सपायर झाला कधीच, बाबांच्या अगोदरच गेला होता. एक मित्र आहे बाबांचा अजून. तर त्या लोकांचे इतके हाल आहेत ना आत्ता की म्हणजे ते बाबांना त्यावेळेला बोलायचे ज्या वेळेला बाबा अगदी राजासारखे गावात फिरत होते आणि सगळ्यांना सांगत होते, माझा लेक पुण्याला हॉटेल आहेत त्याची, माझा लेक साहेब आहे, मुलांना शिकवतो माझा लेक. आमच्या गावातली लोक लय जळकुटी, त्यांना नाही वाटायचं की काय याचं पोरगं दहावी होऊन तिकडे नेलं. मग त्यांना माहितीच नाही दहावी नंतर त्यांनी इथं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं किंवा तो थांबला नाही. त्याची बहीण जर 7वी झालेली ती थांबली नाही तर तो कसाच थांबेल, तो माझाच भाऊ ना. तो थांबला नाही त्याच्यावर, त्याने ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं त्याचं, शिकत गेला शिकत गेला तो.
ज्या वेळेला बाबा गावात फिरत होते ना त्यावेळेला सगळी लोक जळत होती बाबावर माझ्या. याच्यावर काही राजाचे दिवस आले याच्यावर. मुलांना सांगायचे त्यांच्या, बघा बघा तुम्ही चार चार आहेत आम्हाला, तरी आम्हाला शेतात मरमर काम करावं लागतं. बघा ते देवीदास ठाकरेचं पोरग कसं बापाला राजासारखं ठेवतं. अगदी बाबांचा बूट, पांढरं शुभ्र धोतर, पांढरे शर्ट, अगदी गावात मध्ये काय नाही, जेवण करायचं, फिरायचं, मंदिरात मध्ये जायचं, गप्पा मारायच्या, खूप छान. म्हणजे त्याने बापाला सुद्धा अगदी राजासारखं आयुष्य जगवलं 15 वर्ष. ज्या आईला माझ्या शेजारच्या घरून जर कुठं लग्नाला जायचं असेल किंवा कुठं, तर तिला लुगडी नसायची माझ्या आईला, ती शेजारच्या घरून जाऊन मागून आणायची की मला लग्नाला जायचंय किंवा कुठेतरी कार्यक्रमाला जायचंय, तुमचं लुगडं देताय का घालायला म्हणून. त्या आईला माझ्या 5-5, 10-10 हजाराची लुगडी, सोनं बिणं, ज्या आईनं माझ्या कधीच तिच्या फुटकामणी अंगावर नसायचा, त्या आईला अगदी सोनं बिणं सगळं भरपूर केलं त्यांनी. म्हणजे सगळं त्याचं एकच होतं की माझ्या आई वडिलांना जे मिळालं नाही ते सगळं मला द्यायचंय त्यांना, आणि ते दिलंय त्यांनी, त्याचं कर्तव्य पूर्ण पार पाडलंय बिचाऱ्याने, कुठंही कमी नाही. तो जगत होता फक्त आई वडिलांसाठी, आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी. शेवटच्या श्वासापर्यंत म्हणायचं, ताई मला काय नाही रे, मी.